राम राम मंडळी, सीताराम घोरड, Sitaram Grahak Seva Kendra S B I ग्राहक सेवा केंद्राच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे, आता सध्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने महसूल विभागाने जी नोंदणी सुरू केली आहे, ॲग्रीस्टेक farmer nondani, शेतकरी ओळखपत्र, के सी सी कार्ड अशा विविध नावाने प्रचलित असणाऱ्या या योजनेबद्दल तुम्हाला मी सांगणार आहे. नेमकं काय आहे योजना, का सुरू केली शासनाने ही योजना, याचा फायदा काय असणार आहे, असे भरपूर प्रश्न आजच्या डेटला शेतकऱ्यांना येत आहेत आणि या प्रश्नांच्या उत्तरासाठीच मी हा आज व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळं व्यवस्थित काळजीपूर्वक बघण्याचा प्रयत्न करा. तुमचेही काही प्रश्न असतील तर नक्की माझ्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा, फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचे प्रश्न नक्की विचारा. आता मित्रांनो, ॲग्रीस्टेक, farmer nondani, शेतकरी ओळखपत्र, के सी सी हे सगळे नोंदणीचे प्रकार जे आता मार्केटमध्ये विचारले जात आहेत ते सगळे एकच आहे आणि याला म्हणतात farmer nondani, किसान कार्ड, शेतकरी ओळखपत्र. आणि ॲग्रीटेक वेबसाईटच्या माध्यमातून ही जी माहिती आहे, तुमच्या सातबाऱ्याची जी माहिती आहे, तुमच्या गटाची जी माहिती आहे, तुमच्या गावातल्या जमिनीची जी माहिती आहे ती ऑनलाईन करणं चालू आहे, तुमच्या आधार कार्डसोबत लिंक करणं चालू आहे. याचा फायदा असा होणार आहे मित्रांनो, भविष्यामध्ये शासनाच्या जेवढ्या काही योजना ज्या आहेत त्या डायरेक्ट तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्यासाठी तुमचा हा saatbaara आधार कार्डसोबत लिंक करणं चालू आहे, हे सगळी माहिती अपडेट करणं चालू आहे. त्यामुळे मित्रांनो, अजूनही तुम्ही जर के सी सी कार्ड म्हणजेच farmer nondani ॲग्रोस्टेकच्या वेबसाईटवर जर उपलब्ध केली नसेल, स्वतःची नोंदणी केली नसेल तर नक्की संपर्क करा. आता याचा फायदा काय होणार आहे, येणाऱ्या भविष्यामध्ये पीक विमा असेल, शासनाचा कोणत्याही प्रकारचा दैनिक भत्ता असेल, शेतकऱ्यांसाठी मिळणारे पी एम किसानचे पैसे असतील, ते सगळे बेनिफिट त्या शेतकऱ्याला पुरवले जातील. पण त्यासाठी तुमची नोंदणी महसूल विभागात व्यवस्थित पद्धतीने केली पाहिजे. आता ही नेमकी करताना कोणत्या गोष्टी लागतात, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमचं Aadhaar card, mobile number link असणे गरजेचं आहे. नसेल तर अंगठ्यावर सुद्धा तुम्ही हे रजिस्ट्रेशन करू शकता. त्यानंतर saatbaara माहिती पाहिजे, गट कुठं आहे हे माहिती पाहिजे, कोणत्या गावात जमिनी आहेत हे माहिती पाहिजे. आता बहुतांश वेळा शेतकऱ्यांची रजिस्ट्रेशन झालेले आहेत आणि काही जणांचे झालेले नाहीत. काही जणांच्या नावाने जास्त जमीन दाखवत आहे, काही जणांच्या नावाने कमी जमीन दाखवत आहे, काही जणांच्या शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या गटात जमीन आहेत. मग अशांनी काय करायचं, अशांची सुद्धा नोंदणी होत आहे. पण ज्या शेतकऱ्यांच्या ऑलरेडी नोंदण्या झाल्या आहेत त्यांना बदल करता येत नाहीत, तर पुढचे अपडेट त्यांना येत राहतील. तलाठ्याच्या माध्यमातून, महसूल अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या सगळ्या चुका दुरुस्त केल्या जातील. आत्ता या योजनेची सुरुवात आहे, अजून भरपूर काही अपडेट या योजनेमध्ये येणार आहे. मित्रांनो, Sitaram Grahak Seva Kendra या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण तुम्हाला अशाच प्रकारची अत्यंत महत्त्वाची माहिती या यूट्यूब चॅनलवर देणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत मन लावून ऐकला त्यासाठी खरंच परत एकदा दिल की गहराईयों से धन्यवाद. Signing off, Sitaram Ghorade.